नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र प्रीमियर लीगचा आजचा चौथा दिवस आणि पहिलीच मॅच म्हणजे Eagle nashik titans विरुद्ध Satara Warriors. एक चांगली मॅच होणार याची खात्री होती आणि सुरुवात तर चांगली झाली. सातारा टीमची पहिली बॅटिंग होती आणि ओपनर्स जे आले पवन शहा आणि सौरभ नवले यांनी धमाकेदार सुरुवात केली होती. दोघेही चांगल्या फॉर्ममध्ये होते, पण सौरभ लवकर बाद झाला, पण तो टेम्पो पवननी मात्र काही सोडला नाही. पवन शहाची बॅटिंग बघणं हे कायम सुख असतं. आज पण त्यांनी एक तीन उत्तुंग षटकार लावले, चाळीस रन्स करून तो बाद झाला आणि त्याच्यानंतर आलेल्या हर्षल काटे, ओम भोसले यांनी साताऱ्याच्या इनिंगला एक चांगला आकार दिला. पंधरा ओव्हर्समध्ये सातारची टीम एकशे सोळा रन्सपर्यंत जाऊ शकली आणि दुर्दैवाने त्याच्यानंतर बराच पाऊस झाला. ईगल नाशिक टायटन्सच्या बॉलिंगबद्दल बोलायचं झालं तर अक्षय वायकरचं नाव नक्की घ्यायला लागेल, कारण त्यांनी तीन ओव्हर्समध्ये फक्त तेरा रन्स दिल्या आणि दोन विकेट्स घेतल्या. हे खूप इम्पॉर्टंट होतं. कॅप्टन प्रशांत सोळंकी थोडासा महाग गेला, पण त्यांनी एक विकेट नक्की घेतली. पावसानंतर जेव्हा परत मॅच सुरू झाली तेव्हा मॅचची दुसरी इनिंग सुरू झाली आणि ईगल नाशिक टायटन्सला आता पाच ओव्हर्समध्ये चोपन्न रन्स करायचे होते. डी एल एस मेथडप्रमाणे त्यांचं आव्हान थोडंसं कठीण वाटलं मला, पण अर्शिन कुलकर्णींनी पहिल्याच ओव्हरमध्ये सातारच्या टीमचं आव्हान अगदी नाहीसं केलं. अर्शिन कुलकर्णींनी पहिल्याच ओव्हरमध्ये राजवर्धन हंगरगेकरला तीन कडक सिक्सर्स लावल्या आणि बावीस रन्स त्या ओव्हर्समध्ये त्या ओव्हरमध्ये वसूल केले. त्याच्यानंतर सातारची टीम फार काही करू शकली नाही. अर्शिन बाद झाला, पाठोपाठ मागच्या मॅचमधला सेंचुरियन मंदार तोही बाद झाला, पण ईगल नाशिक टायटन्सच्या बाकी फलंदाजांनी त्यांनी निर्धाराने खेळ केला आणि आपल्या संघाला पाचव्या ओव्हरमध्ये विजय मिळवून दिला. हा विजय, हे दोन पॉईंट्स ईगल नाशिक टायटन्सला नक्कीच महत्त्वाचे आहेत. आता यापुढे हे दोन्ही संघ कशी कामगिरी करतात याकडे आपलं नक्की लक्ष असेल. आज दिवसभरात तीन मॅचेस आहेत, तिन्ही मेन्सच्या मॅचेस आहेत आणि ह्या तिन्ही मॅचेस चांगल्या होणार याची खात्री आहे. अर्थात वरुण राजावर तिकडेही आपलं लक्ष असेल. आजच्या दिवसभरात काय होतं याचे अपडेट्स मी तुम्हाला देत राहीनच. नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रांनाही सांगा की M P L W M P एलच्या मॅचेस लाईव्हकास्ट चॅनलवर तुमच्यासाठी आहेत खास.
मॅच कॉंग्रॅच्युलेशन्स मॅचसाठी जिंकल्यासाठी आणि मॅन ऑफ the match म्हणून. ऑब्विस प्रश्न आहे की छान बॉलिंग पडली, तीन ओव्हर्समध्ये तेरा रन्स आणि दोन विकेट्स.
तुझी आणि प्रशांतची बॉलिंग एकत्र चालू असताना अ, काही वेगळे प्लॅन्स करता, काही वेगळे टॅक्टिक्स आहेत तुमचे?
वेगळे प्लॅन्स असं नाही, पण आम्ही आता it is third season जी आम्ही एकत्र खेळतो आहे आणि आता we understand each others bowling, तर अ, माहिती आहे की काय करायचं आणि आम्ही तेच जेवढं सिम्पल ठेवता येईल तेवढं सिम्पल ठेवायला ट्राय करतो. ओव्हर कॉम्प्लिकेट करायचं नाही आहे आणि इम्पॉर्टंट आहे की कमीत कमी रन्स द्यायचे, एवढाच प्लॅन असतो.
ओके. पंधरा ओव्हर्समध्ये एकशे सोळा वगैरे केले होते अ, साताराच्या टीमनी. अ, त्याच्यानंतर पाऊस आला आणि मग रिवाईज टार्गेट आलं. त्यावेळेला काही अ, चर्चा झाली होती आतमध्ये की काय करायचं आहे, कसं करायचं आहे?
अ, चर्चा ॲज सच नाही, पण अ, कसं होतं, डकवर्थ लुईसचा ह्याचा जोपर्यंत शीट येत नाही तोपर्यंत नक्की अंदाज नाही आहे की नक्की किती स्कोर चेस करायला येईल. सो जसं ढग आणि हे यायला लागलं होतं आणि लाईट कमी व्हायला लागला होता, अंदाज होता की पाऊस येऊ शकतो. सो कमीत कमी रन्स ठेवायचा हा तर बेसिक प्लॅन होताच आमचा. आणि जेव्हा ॲक्च्युली पाऊस येत होता तेव्हा we hoping just की ॲटलिस्ट पाच ओव्हरची मॅच तरी मिळू द्या आम्हाला, कारण आम्ही त्यांना चांगलं रेस्ट्रिक्ट ऑलरेडी केलं होतं. सो एक्सपेक्टेड होतं की पन्नास ते पंचावन्नच्या मध्ये टार्गेट येईल आणि ठीक आहे, म्हणजे अ, या विकेटवरती दहा अकरा run per over is gettable.
Right. तुझा तिसरा सीझन आहे एम पी एलचा हा. अ, पहिले दोन सीझन्स, यावेळेचा सीझन, टुर्नामेंटबद्दल अ, काही कशी प्रोग्रेस झाला आहे टुर्नामेंटचा किंवा या प्लॅटफॉर्मबद्दल काय सांगशील तू?
हा टुर्नामेंट ही खूप छान आहे. एव्हरी इयर इम्प्रूव्ह होत आहे आणि खूप चांगलं वाटतं की यंगस्टर्सला आणि सगळ्या प्लेयर्सना महाराष्ट्रातला एक्सपोजर मिळतं, ही सगळीकडे बघितली जाते आहे. तर I am very thankful to Maharashtra Cricket Association and Rohit Dada Pawar.
Thank you.